अहो घरी काहीच भाजी नाही आहे आणि जर अचानक आले पाहुणे तर काय बनवायचं हे जर टेन्शन आलं असेल तुम्हाला तर ही भाजी बनवा. बिना भाजीची चमचमीत अशी भाजी ही ज्यापुढे तुम्हाला नॉनव्हेजही फेल वाटेल एवढी जबरदस्त टेस्टी लागते. बनवायलाही खूप सोपी आहे. रेसिपी पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर त्यासाठी सर्वप्रथम बघा इथे आपल्याला लागणार आहे 1 cup बेसन. तर बेसन चाळून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे, आपण याचा डायरेक्ट वापर करणार आहोत. तर हे बेसन एका मोठ्या बाउलमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसिक साहित्य ॲड करायचं, ते म्हणजे पाव चमचा एवढे हळद घालायची आहे, एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालते आणि चवीनुसार आपण यामध्ये घालूया मीठ. तर एक छोटा अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बघा सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हलक्या हाताने आपण याला मस्त मिक्स करून झाल्यानंतर पाणी घ्यायचं आहे, नॉर्मलच पाणी घ्यायचं आहे आणि पाणी कसं थोडं थोडंसं घ्यायचं हातावरती आणि शिंपडत असं आपल्याला ह्याला फक्त असं हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे. असं घट्ट गोळा नाही करायचा आहे आपल्याला, फक्त बाइंडिंग होईल एवढंच आपल्याला यामध्ये पाणी घालून मिक्स करत जायचं आहे. मध्ये मध्ये पीठ राहिलं तर काहीही प्रॉब्लेम नाही, असंच टेक्स्चरचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. त्यामुळे हलक्या हाताने फक्त थोडं थोडंसं पाणी घालून याला आपण बघा या पद्धतीने मिक्स करत राहायचे. थोडं थोडंसं पाणी घालायचं, हातावरती पाणी घ्यायचं, असं हलकं हलकं शिंपडायचं आणि याचं आपण असं बघा ओबडधोबड असं आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर थोडंसं पीठ पाणी अजून घातलेलं आहे मी आणि फक्त हलक्या हाताने जसं जसं मीठ मिक्स करत जाईल ना तसं यामध्ये ओलावा निर्माण होतो आणि हे पीठ भिजलं जातं. त्यामुळे आपल्याला असं सुरुवातीला असं वाटतंय की पीठ तुम्हाला सुकं पीठ दिसतंय, मग पाणी ॲड करू का, तर नाही, आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही आहे. थोडं थोडंसं बघा मी जसं जसं भिजवत गेली तसं हे पीठ भिजत गेलेलं आहे. आता यानंतर काय करायचं, हाताला थोडंसं पीठ तेल लावून घ्यायचं आणि याच्याने छोटे छोटे असे गोळे बनवून घ्यायचे आणि गोळेही ओबडधोबडच बनवायचे आहेत बरं का, गोल वगैरे करत बसायची गरज नाही आहे. पीठ भिजवतानाच बघू शकता याचे छोटे छोटे गोळे होत चाललेले आहेत, ते उचलायचे आहेत आपल्याला या पद्धतीने. आणि तुम्ही बघू शकता यामध्ये सुकं पीठही दिसतंय तुम्हाला, दिसत असेल ना, तर असंच आपल्याला टेक्स्चरचं हे पीठ हवं आहे. आता गॅस एवढे सर्व गोळे बनवून घेतल्यानंतर गॅसवरती मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल तापलं का यामध्ये हे आपण हे गोळे सोडून आता हे फ्राय कसे करायचे, तर फक्त 2 मिनटं आपल्याला हे फ्राय करायचे. आपण जसे पकोडे भजी वगैरे तळतो ना, कुरकुरीत होईपर्यंत आतून तळेपर्यंत, तसं अजिबात तळायचं नाही. फक्त बेसनचा कच्चेपणा जाईल एवढंच मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेणार आहोत.
तर 1 cup बेसनचे काही जास्त होत नाही, त्यामुळे मी एकच ॲट अ टाईम यामध्ये कढईमध्ये घातलेले आहेत आणि तळून घेते. 2 मिनटं फक्त आपण तळून घेणार आहोत. एका साईडने हलकेसे तळले गेले आहेत, पलटून दुसऱ्या साईडने तळून घेऊया. याला खरपूस वगैरे असे भाजेपर्यंत आपल्याला एक फ्राय करायचे नाही आहेत. असं आपण कुस्करल्यानंतर असं भुसभुशीत झाले पाहिजेत, एवढे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर बघू शकता 1 मिनिटभराने ना थोडेसे हलकासा कलर याचा चेंज झालेला आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. तळले गेलेले आहेत तर काढून घेते मी. बघू शकता या अजिबात जास्त वरती कलर आलेला नाही आहे, इतपतच आपल्याला हे तळून घ्यायचे. आणि कढईमधलं मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे आणि उरलेल्या तेलामध्ये आपण 1 चमचा जिरं घालणार आहोत. जिरं चांगलं तडकू द्यायचं आहे थोडंसं. त्यानंतर एक तेजपत्ता आपण घालणार आहोत. जास्त आपल्याला खडे मसाल्यांचा वगैरे वापर काही करायचा नाही. आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तेजपत्ता तोडून घातलेला आहे. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा इतर मसाले यामध्ये परततो ना तेव्हा सोपं पडतं. आता हे थोडंसं हलकंसं आपण परतून घेणार आहोत. आता हिरवी मिरची हा तिखट तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एक पाव छोटा चमचा एवढा हिंग घातला आहे, यामुळे काय होतं डायजेशनचा वगैरे प्रॉब्लेम होत नाही, चवही खूप छान लागते. थोडंसं हिंग परतलं गेल्यानंतर यामध्ये ना 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदे शक्य होईल ना थोडं बारीक चिरून घ्या, म्हणजे काय होतं ते ना ग्रेव्हीमध्ये मस्त मिक्स होतात, ग्रेव्ही अशी दाटसर होते. तर जाड तुम्ही जर कापलात ना तर ते व्यवस्थित मिक्स होत नाहीत. मध्ये आपण जेव्हा भाजी तयार होऊन झाल्यानंतर तुम्ही बघितलात ना तर कांदे मोठे मोठे दिसतात, त्यामुळे तुम्ही एकदम बारीक चिरा किंवा चॉपरमधूनही बारीक चॉप करून घेऊ शकता. तर मी एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर ना एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आता आलं लसूण पेस्ट ही कांद्याबरोबर परतली गेली ना व्यवस्थित का मग ग्रेव्हीला चव खूप छान येते. जर व्यवस्थित आलं लसूण पेस्ट परतली गेली नाही तर ग्रेव्हीची टेस्ट बिघडते, त्यामुळे कांदा थोडासा परतला गेल्यानंतर लगेच आलं लसूण पेस्ट घालायची आणि कांद्याबरोबर मस्त अशी फ्राय करून घ्यायची पेस्ट. तर बघू शकता कांदाही छान असा परतला गेलेला आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे, कलरही चेंज झालेला आहे. या टायमाला आपण यामध्ये घालणार आहोत 2 टोमॅटोची पेस्ट. आता इथे तुम्ही पेस्ट करूनही घालू शकता किंवा मग बारीक चिरूनही घालू शकता. पेस्ट करून घातल्यामुळे काय होतं, व्यवस्थित ग्रेव्ही दाटसरही होते आणि ग्रेव्हीमध्ये मस्त मिक्सही होतात. त्यामुळे असं भाजी जेव्हा आपली तयार होते तेव्हा पाणी वेगळं असं होत नाही, त्यामुळे पेस्ट करून घेतली. आणि 2 मिनटं आपण हे चांगलं शिजवून घेऊया एकदम मध्यम गॅसवरती. तर 2 मिनटं झालेली आहेत बघा, टोमॅटोही मस्त शिजला गेलेला आहे.
जेवढी तुम्ही ग्रेव्ही चांगली परताल ना तेवढीच तुमची भाजी टेस्टी होते, त्यामुळे थोडा वेळ लागतो पण चविष्ट एकदम भाजी तयार होते आणि रिझल्ट 100% तुम्हाला चांगला येणार आहे. आता ग्रेव्ही चांगली परतल्या गेल्यानंतर यामध्ये ना आपण मसाले घालूया. पाव चमचा हळद घेतलेली आहे. आता 1 चमचा मी ते लाल मिरची पावडर घातलेली आहे, कारण हिरवी मिरचीही घातलेली आहे. आता तिखट किती हवं आहे त्यानुसार मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा. 1 चमचा धने पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे किंवा सब्जी मसाला असेल तोही घातला तरी चालेल. एक चमचा मी कसुरी मेथी तव्यावरती कुस्करून गरम करून कुस्करून घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर घातलेला आहे. आणि आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. आणि गॅस इथे एकदम मंदवरती ठेवलेली आहे, म्हणजे काय होतं मसाले जेव्हा आपण सर्व टाकत असतो ना तेव्हा खालून ग्रेव्ही जळू नये, त्यामुळे गॅस एकदम मंदवरती करायची आणि सर्व मसाले टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकता कलर किती छान आलेला आहे, मस्त अशी चमचमीत अशी आपली भाजी तयार होते. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त नाही, 2-3 चमचे एवढं मी पाणी घातलेलं आहे आणि मिक्स करून घेऊया, कारण आपल्याला ही ग्रेव्ही ना शिजवायची आहे चांगली, त्यामुळे जर पाणी नसेल ना तर मग ते मसाले वगैरे खालून लागू शकतात, त्यामुळे थोडीशी पाणी घातलेलं आहे, जास्त नाही, सुरुवातीला जास्त पाणी घालू नका, 2-3 चमचे एवढंच पाणी घाला. आणि आता चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित परत मिक्स करून घेऊया. आणि ही ग्रेव्ही आपल्याला थोडा वेळ परत शिजत ठेवायची आहे 2-3 मिनटं एकदम मंद गॅसवरती. गॅस एकदम मंद ठेवायचा आहे, लक्षात ठेवा, नाही तर हे खालून लागू शकतं. पाणी आपण एकदम थोडं घातलं होतं. तर बघू शकता मस्त अशी तरी आलेली आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. तर तुम्हाला ग्रेव्ही किती पातळ हवी आहे, घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही इथे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर मी 2 हे छोटे कप भरून पाणी घालते, कारण आपण यामध्ये जे गोळे फ्राय करून ठेवले होते ना तेही घालणार आहोत, ते कसं पाणी शोषून घेतं, त्यामुळे थोडंसं पाणी असेल तर मस्त असे ग्रेव्हीदार अशी आपली ही भाजी तयार होते. तर 2 कप मी पाणी घातलेलं आहे, वरून थोडीशी कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून आपण यामध्ये चांगली उकळी आली का जे आपण फ्राय करून ठेवलेले गोळे होते ते घालून घेऊया. उकळी आल्यानंतरच घालायचं आहे आणि गॅस एकदम मीडियमवरती ठेवायची आहे. या पद्धतीने एकदा भाजी बनवून बघा, नॉनव्हेज ही फेल लागेल, एवढी जबरदस्त टेस्टी लागते ही भाजी. ज्याला कोणाला खायला द्याल ना ते तुमची तारीफ करत राहतील, एवढी जबरदस्त ही भाजी लागते. आता याला कवर करून 5 मिनटं आपण मध्यम गॅसवरती चांगलं शिजवून घेऊया.
म्हणजे काय होईल, जे गोळे आपण फ्राय केले होते ते चांगले सर्व मसाले वगैरे ॲब्झॉर्ब करून घेतात आणि मस्त टेस्टी आपली भाजी तयार होते. बघू शकता मस्त पाण्याचं प्रमाणही कमी झालं आहे, कारण या सर्व गोळ्यांनी आपली पूर्ण जी ग्रेव्ही आहे चांगली शोषून घेतलेली, आतपर्यंत व्यवस्थित मुरलं गेलेले आहेत. तर ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि ग्रेव्हीदार अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर गॅस करूया बंद आणि याला गरम गरम सर्व करूया. तर मस्त अशी तर्रीवाली चमचमीत बिना भाजीची ही भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.